वाटणीपत्राची सात बारावर नोंद करण्यासाठी साडेतीन हजार रुपयांची लाच घेणारी हरोली तालुका कवठे महांकाळची महिला तलाठी आणि कोतवालास रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं शुक्रवारी दुपारी ही कारवाई केली. प्रतिभा गणपती लोंढे आणि बनेवाडीचा कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. त्यांच्याविरुद्ध कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून न्यायालयानं त्यांना तीन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. तक्रारदार यांचे वडील आणि चुलती यांनी वडिलोपार्जित जमिनीची वाटणी दुय्यम निबंधक कार्यालय कवठे महांकाळ येथे रजिस्टर दस्ताने केली आहे. वाटणीपत्र दस्तावरून सातबारा उतार्यावर नोंद होण्यासाठी तक्रारदार यांच्या वडिलांनी हरोलीतील तलाठी कार्यालयात अर्ज दाखल केला होता. वाटणीपत्रावरून नोंद घेऊन उतारा देण्यासाठी तलाठी लोंढे आणि कोतवाल मोरे यांनी तक्रारदार यांच्याकडे साडेतीन हजार रुपये लाच मागितली. याबाबत तक्रारदार यांनी गुरुवारी लाचलुचपत पथकाकडे तक्रारी अर्ज दिला होता. पडताळणीमध्ये लोंढे आणि मोरे यांनी तक्रारदाराकडे साडेतीन हजार रुपये लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील, निरीक्षक दत्तात्रय पुजारी, विनायक भिलारे, अंमलदार धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, सीमा माने यांनी शुक्रवारी हरोली तलाठी कार्यालयात सापळा रचला. तेव्हा तलाठी लोंढे आणि कोतवाल मोरे यांनी लाचेची मागणी करून साडेतीन हजार रुपये लाच घेतली असता त्यांना रंगेहात पकडले. त्या दोघांवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून दहा फेब्रुवारी रोजी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांना न्यायालयानं बारा फेब्रुवारीपर्यंत तीन दिवस पोलीस कोठडी दिली आहे.